S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, डी एम ई आरचे भरतीचे जे काही हॉल तिकीट आहेत ते सुद्धा आलेले आहेत. आणि पहा, या व्हिडिओचे तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला बघा, व्हॉट्सअप ग्रुपची जी काही लिंक आहे बघा ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की या ठिकाणी ते व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. एकदम फ्रीमध्ये तुम्हाला पी डी एफ मिळणार आहे. पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे बघा डी एम ई आर भरतीची व्हॉट्सअप ग्रुप लिंक, त्यावर क्लिक करा. त्याचबरोबर तुम्हाला जे काही पुस्तक दिसतंय त्यावर सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता, त्यामध्ये सुद्धा तुम्ही सॅम्पल पी डी एफ बघू शकता. बघा, पुस्तकाची लिंक सुद्धा दिलेली आहे, त्यावर क्लिक करून बघू शकता. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला या ठिकाणी लाईक करून टाका, जेणेकरून मला कळतंय की माझी मेहनत शंभर टक्के काम करते लाईक केल्यामुळे. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. उत्तरासाठी आपल्याला तीन सेकंदाचा वेळ मिळणार आहे. पहिला प्रश्न आहे बघा, रात रात्र नसणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पहा, रात्र नसणे सांगा पटकन, आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सतत कार्यरत असणे म्हणजेच काय या ठिकाणी रात्र नसणे याचं योग्य उत्तर आहे. पहा, तपोधाम काय प्रश्न मित्रांनो या ठिकाणी बघा, तपोधाम या शब्दाची संधी विग्रह आपल्याला करायचा आहे बघा, तपोधाम. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, तप अधिक धाम बरोबर तपोधाम हेच संधी विग्रह झालेला आहे. पहा, प्रश्न क्रमांक पुढचा आहे मित्रांनो, घरावरून हत्ती गेला या वाक्यामधील शब्दशक्तीचा प्रकार ओळखायचा आहे. तर बघा मित्रांनो, घरावरून हत्ती गेला, लक्षात ठेवा, बऱ्याच वेळेस पेपरला विचारलं जातं. तर ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो लक्षण आहे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे लक्षणा. पुढचा प्रश्न मित्रांनो, चिल्ली पिल्ली सार मठ्ठा हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आले आहेत? तर चिल्ली पिल्ली बघा, चिल्ली पिल्ली सार मठ्ठा हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आले आहेत? तर मित्रांनो हे तमिळी शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक तीन तमिळी. आलं लक्षात? एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास कोणतं चिन्ह वापरलं जातं? कोणतं विरामचिन्ह वापरलं जातं? तर एकाच जे काही शब्द आहेत बघा ते लागोपाठ आल्या, तर आपल्या सगळ्याला माहिती आहे मित्रांनो स्वल्पविराम या ठिकाणी वापरला जातो. ऑप्शन क्रमांक दोन स्वल्पविराम. दिलेल्या पर्यायामधून आपल्याला पुढील म्हणीचा अर्थ ओळखायचा पहा, केळीवर नारळी आणि घर चंद्रमोळी यामध्ये आपल्याला योग्य अर्थ ओळखायचा आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अत्यंत गरीब स्थिती असणे हे काय मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, तिन्ही प्रकारामध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? तर तिन्ही प्रकारामध्ये शतक करणारी स्मृती मानधना. ऑप्शन क्रमांक एक स्मृती मानधना हे आपलं योग्य उत्तर होईल.
आपल्या सर्वांना माहिती आहे आता हॉल तिकीट सुद्धा आलेले आहेत. पहा, डी एम ई आरच्या सर्व पदासाठी या ठिकाणी आपल्याला आठ हजार प्रश्नांचे जे काही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल बघा, तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल बघा, भरपूर पदं आहेत बघा या ठिकाणी, पंधरापेक्षा जास्त पदं आहेत.
कोणतंही पद असू द्या, फार्मासिस्ट असू द्या, समाजसेवा असू द्या किंवा या ठिकाणी डायटिशियन असू द्या, कोणतंही पद असू द्या बघा, त्यासाठी तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे या ठिकाणी आठ हजार प्रश्न मिळणार आहेत फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला. मित्रांनो, आता पैशाकडे पाहू नका बघा, आपलं सेंटर कोड आलेलं आहे, आपण परीक्षा फी किती भरलेली आहे, तिथं जाऊन आपल्याला काही ना काही आलं पाहिजे. आणि ह्या सुवर्ण संधीचं सोनं करा. पहा, शेवटच्या बॉलमध्ये सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी मॅच जिंकता येते. आपल्याकडे जेवढा पण वेळ उरलेला आहे पहा, तेवढ्या वेळेमध्ये आपल्याला जर आपण बघा रोज दोन दोन जरी पी डी एफ वाचल्या तरी पण आपला भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी कव्हर होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा, आता बघा तुम्ही कुठून पण अभ्यास करत असाल, घरून करत असाल लॅबमध्ये, परंतु जर तुम्ही रोज या ठिकाणी अभ्यास केला, आता थोडी थोडी जरी रिव्हिजन केली तरी पण आपल्याला या ठिकाणी भरपूर फायदा होऊ शकतो. कारण की मित्रांनो आता कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपल्याला क्लास वगैरे नाही, परंतु क्विक रिव्हिजनसाठी नोट्स खूप आवश्यक आहे. बघा पी डी एफ खूप महत्त्वाचे आहेत, या फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत. पहा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काही फोनपे किंवा गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही क्यू आर कोड आहे तो सुद्धा स्कॅन करायचा आहे आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला हे सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. पहा लवकर घ्या, ज्यांना खरोखर या ठिकाणी अभ्यासाची गरज आहे, नोकरीची गरज आहे त्यांनी लगेच अभ्यास करा. बघा फुकट काही भेटत नाही, आपल्याला या ठिकाणी कष्ट करावंच लागतात. बघा जेवढे दिवस उरलेत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करायची आहे आणि अभ्यास करायचा आहे. पहा कारण की पहा आता ही वेळ पुन्हा नाही. पहा जेवढा ताकद लावता येईल तेवढी लावायची आहे, कारण की पहा शेवटच्या ओव्हर किंवा शेवटच्या बॉलला सुद्धा मॅच जिंकता येते. शेवटच्या काळामध्ये काही पण होऊ शकतं पहा, कारण की पहा आपला पूर्ण मेंदू अभ्यासाकडे धावलेला असतो आणि काही पण होऊ शकतं. त्यामुळे जर आपण या ठिकाणी अजूनसुद्धा नोट्स नसते घेतले तर घेऊन टाका. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला हा जो काही PhonePe number, Google Pay number आहे यावर तुम्ही पेमेंट करा आणि लगेच याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी लगेच तुम्हाला या ठिकाणी सर्व नोट्स पाठवून देईल. पहा जास्त काही सांगत नाही, लवकर घेऊन टाका.
खालीलपैकी कोणी नव्याण्णव्या साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह साकारलं आहे? तर नव्याण्णव्या साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह साकारलं कोणी? तर बघा शी the Phadnis. बघा शिंदे फडणवीस नाही तर शी the Phadnis हे याचं योग्य उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताने बनवलेल्या पूर्णपणे स्वदेशी चिपचं नाव काय बघा. आता भारताने एक चिप बनवली, त्या स्वदेशी चिपचं नाव आहे विक्रम. मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला विक्रम. नेक्स्ट आहे मित्रांनो, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय संस्था कोणती ठरली आहे? तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय संस्था ठरली आहे एज्युकेट गर्ल ग्लोबली. लक्षात ठेवा, ही याचं योग्य उत्तर पहा, एज्युकेट गर्ल ग्लोबली. कोणत्या ठिकाणी देशातील पहिला खासदार क्रीडा महोत्सव होणार आहे? ठिकाण विचारलं मित्रांनो तर खासदार क्रीडा महोत्सव पुण्यामध्ये होणार आहे. पहा ऑप्शन क्रमांक दोन पुणे जिल्हा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, छप्पनव्या जी एस टी काउन्सिलच्या बैठकीमध्ये कोणत्या स्तरीय जी एस टी स्लॅब स्लॅबला मान्यता देण्यात आली आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार. या ठिकाणी चार ऑप्शन काय बघा, पाच आणि अठरा टक्के याचं योग्य उत्तर आहे पहा पाच आणि अठरा टक्के. खालीलपैकी कोणत्या संघटनेचे रूपांतर राष्ट्रीय काँग्रेसमध्ये झालं? कोणती संघटना आहे?
त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, इंडियन नॅशनल युनियन हे याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. ही जी काय संघटना आहे याचं रूपांतर काय झालं, राष्ट्रीय काँग्रेसमध्ये झालेलं आहे पहा. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस आहे, संकट नसताना त्याचा आभास निर्माण करणे या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. तर मित्रांनो साप म्हणून भुई थोपटणे याचं काय बघा योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, म्हणीवर आपल्याला भरपूर प्रश्न पाहायला मिळत आहेत. लेखन नियमानुसार आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचे आहे पहा. ओळखा पटकन, लेखन नियमानुसार शुद्ध शब्द. तर लक्षात ठेवा मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे अभिष्ट चिंतन. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. अभिष्ट चिंतन हे काय याचं योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक चौथा पर्याय. प्रश्न क्रमांक पन्नास आहे, खालीलपैकी उद्गारवाची अव्यय आपल्याला ओळखायचे आहे पहा. चला ओळखा पटकन, आपल्या समोर सगळे पहा. व्यर्थ या ठिकाणी शब्द आहे बघा, व्यर्थ, व्यर्थ उद्गारवाची. तर बघा बेटे आपला म्हणे बापडा, बेटे आपला म्हणे, म्हणे शब्द या ठिकाणी म्हणे बापडा, म्हणे बापडा, ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न क्रमांक पुढचा मित्रांनो, घोडा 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 खेळू चाला मौज घडीभर करू चाला या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी घोडा घोडा खाली या ठिकाणी अंडरलाईन आहे पहा, घोडा घोडा खाली. तर हे कोणता शब्द आहे बघा, एकच शब्द जर डबल डबल आला मग घोडा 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 घोडा, काहीच बदल झाला का नाही आला. म्हणून मित्रांनो या ठिकाणी हा पूर्णभेस्त शब्द आहे बघा, रिपीटेड शब्द आला तर पूर्णभेस्त शब्द असतो, हे लक्षात ठेवा. तुमचा एक मार्क डायरेक्ट पक्का झाला. आमचे वडील म्हणजे जगनदनी आहेत या वाक्यामध्ये नामाचा कोणता प्रकार आहे? तर मित्रांनो यामध्ये कोणतं नाम आहे तर सामान्य नाम आहे, लक्षात ठेवायचं आहे सामान्य नाम, समजलं, सामान्य नाम. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खालीलपैकी शब्दयोगी अव्यय आपल्याला ओळखायचा आहे. खालीलपैकी शब्दयोगी अव्यय आपल्याला ओळखायला लावलेला आहे. तर मित्रांनो शब्दयोगी गाय सुद्धा मित्रांनो हे काय याचं योग्य उत्तर आहे पहा, शुद्ध शब्दयोगी. जर शुद्ध शब्दयोगी आलं तर गाव सुद्धा कुत्रा सुद्धा. नेक्स्ट आहे बघा, मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. काय पहा, मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा पटकन. सुंदर, लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन सुंदर. नेक्स्ट आहे मित्रांनो, आई म्हणून कोणी आईचा हक्क मारी वाक्यामध्ये कोणता रस आहे? आता दिसतानाच दिसतंय आपल्याला आई म्हणून कोणी आईचा हक्क मारी यामध्ये करुण रस सामावलेला मित्रांनो, लक्षात ठेवा करुण रस. प्रश्न क्रमांक चौसष्ट आहे बघा, एक एकत्र या काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी चौसष्ट नंबरचा, एकत्र या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायला लावला एकत्र. तर मित्रांनो हे काय बघा विशेषण साधित आहे पहा, ऑप्शन क्रमांक चार विशेषण साधित. पुढचा प्रश्न मित्रांनो, त्याचे लिहून झाले त्याचे या शब्दाचा कारकार्थ आपल्याला विचारलाय.
कारकार्थ. तर मित्रांनो कोणता कारकार्थ आहे? तर कर्ता मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, कर्ता. अनुस्वार आणि विसर्ग टिंबटिंब हे आहेत. अनुस्वार आणि विसर्ग हे टिंबटिंब आहेत. तर मित्रांनो हे काय आहेत पहा, स्वरादी आहेत. लक्षात ठेवायचं आपल्याला, काय आहेत पहा, स्वरादी हे आहेत. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, जो जी जे ज्या जी ही सर्वनामे कोणत्या प्रकारातली आहेत? तर मित्रांनो ही कोणत्या प्रकारामधली? तर संबंधित सर्वनामे. लक्षात ठेवायचं आपल्याला, संबंधित सर्वनामे. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या संघटनेचं रूपांतर राष्ट्रीय काँग्रेसमध्ये झालं? तर मित्रांनो इंडियन नॅशनल युनियन, ऑप्शन क्रमांक एक इंडियन नॅशनल युनियन हे आपलं बरोबर उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, अठराशे अठ्याहत्तर या वर्षी रिचर्ड स्ट्रेच, काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी अठ्याहत्तर नंबरचा, पुन्हा वाचतो. अठराशे अठ्याहत्तर या वर्षी रिचर्ड स्ट्रेचे यांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या गव्हर्नरने दुष्काळ आयोग नेमला होता? तर दुष्काळ आयोग कुणी नेमला होता? लॉर्ड लिटन, ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड लिटन आपले योग्य उत्तर आहे पहा. योग्य विधान ओळखायचं बघा, विधानसभेचे अध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा राज्यपालाकडे देतात, हे चुकीचं आहे मित्रांनो. एखादे धनविधेयक आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार विधानसभेमध्ये अध्यक्षांना असतो, हे बरोबर आहे. म्हणजे मित्रांनो फक्त या ठिकाणी दोन बरोबर आपलं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, इंटर इंटरक्युलिन इंटरल्युकिन हे प्रथिन खालीलपैकी कोणत्या रोगावर औषध म्हणून वापरलं जातं? सांगा. इंटरल्युकिन. तर मित्रांनो कॅन्सर म्हणजे कर्करोगावर हे वापरलं जातं बघा, लक्षात ठेवायचं आहे कर्करोग. समजलं? हरितद्रव्याच्या निर्मितीसाठी खालीलपैकी कोणतं पोषक द्रव्य अतिशय महत्त्वाचं आहे पहा. तर मित्रांनो लोह, ऑप्शन क्रमांक एक लोह हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. भारतामध्ये राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कायदा कोणत्या वर्षी चालू झाला? तर मित्रांनो दोन हजार दहा, लक्षात ठेवायचं आपल्याला, भारतामध्ये राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कायदा दोन हजार दहा मध्ये. एकोणीसशे त्र्याहत्तर या वर्षी झालेल्या चिपको आंदोलनामध्ये सुंदरलाल बहुगुणा यांच्यासोबत खालीलपैकी या आंदोलनाचे प्रणेते मानले जातं. तर कोण होते बघा, तर चंडीप्रसाद भट्ट होते बघा, लक्षात ठेवायचं चंडीप्रसाद भट्ट. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, खालीलपैकी कोणता वायू हा हरितगृह वायू म्हणून ओळखला जात नाही विचारलंय. तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो अमोनिया याचं योग्य उत्तर येईल पहा. कार्बन डायऑक्साईड सुद्धा ओळखला जातो, नायट्रस ऑक्साईड, मिथेन सुद्धा, परंतु अमोनिया याचं योग्य उत्तर म्हणजे याच्यामध्ये बसत नाही. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामधील सर्वात लहान राज्य कोणतं आहे? एकदम सोपा प्रश्न आहे, तर गोवा. लक्षात ठेवा मित्रांनो, गोवा हे काय पहा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य. भारतामध्ये मानवाधिकार न्यायालय सुरू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे पहा, तर पश्चिम बंगाल, ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम बंगाल हे याचं योग्य उत्तर आहे पहा. जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर या ठिकाणी पोलाद निर्मितीचा कारखाना केव्हा सुरू केला?
तर एकोणीसशे सात मध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं एकोणीसशे सात. समुद्र सपाटीपासून जसे जसे वर जावं तसं तसं हवेच्या दाबावर काय फरक पडतो? तर समुद्र सपाटीपासून जसं जसं वर जावं तसं तसं काय होतं, हवेचा दाब या ठिकाणी कमी होत जातो. लक्षात ठेवायचं बघा, कमी होतो. नेक्स्ट आहे बघा, स्थायुरूप पदार्थाला उष्णता मिळाल्यावर द्रवरूप न होता थेट वायू अवस्थेत रूपांतर होते, तर या अवस्थांना काय म्हटलं जातं? तर मित्रांनो याला काय म्हटलं जातं? तर लक्षात ठेवायचं बघा, संप्लवन म्हटलं जातं. आपण जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा आपल्याला होते बघा विज्ञानामध्ये, समजलं, संप्लवन होतं. पुढचा प्रश्न आहे पहा, दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा कोणती? दख्खनच्या पठारावर तर रेगूर मृदा, ऑप्शन क्रमांक चार रेगूर मृदा आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळते. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब यांनी मुळशी सत्याग्रहाचं नेतृत्व केलं होतं. तर मुळशी सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर ऑप्शन क्रमांक एक सेनापती बापट. लक्षात ठेवा मित्रांनो, सेनापती बापट यांनी केलं होतं पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, बिहू बिहू उत्सव साजरा करणारे राज्य कोणतं आहे? बिहू उत्सव, तर ऑप्शन क्रमांक दोन आसाम. बघा आसाममध्ये या ठिकाणी बिहू उत्सव साजरा केला जातो, ऑप्शन क्रमांक दोन. नेक्स्ट मित्रांनो, इंडियन नॅशनल काँग्रेसचे अधिवेशन एकोणीसशे छत्तीस मध्ये कोणत्या ठिकाणी भरलं होतं? तर फैजपूर या ठिकाणी भरलं होतं मित्रांनो एकोणीसशे छत्तीसचं अधिवेशन. कुठं? फैजपूर. वनस्पती वनस्पती कोणत्या वायूच्या साहाय्याने अन्न तयार करतात? वनस्पती, तर मित्रांनो लक्षात ठेवा कार्बन डायऑक्साईड. लक्षात ठेवायचं बघा कार्बन डायऑक्साईड. बीड शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर मित्रांनो बीड शहर बिंदुसरा. लक्षात ठेवायचं बघा बिंदुसरा याचं योग्य उत्तर आहे पहा, ब वरून बी लक्षात ठेवायचं, बिंदुसरा. अन्न सुरक्षा पारित करणारे भारतामधील पहिलं राज्य कोणतं बनलं आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे भारतातील पहिलं राज्य कोणतं? मित्रांनो याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही अजून सुद्धा दोनशे एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ घेतली नसेल तर लवकर घ्या. तुम्ही कोणत्याही पदासाठी अभ्यास करत असाल, सतरा सतरा पद आहेत बघा, सतरापैकी कोणता असू द्या, ड्रायव्हर असू द्या, फार्मासिस्ट असू द्या किंवा या ठिकाणी पहा कोणतंही पद असू द्या बघा, सगळ्यांसाठी या ठिकाणी टेक्निकल नॉन टेक्निकल प्रश्न उपलब्ध आहेत, उत्तर उपलब्ध आहेत पहा. आता क्विक रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे बघा. क्विक रिव्हिजनसाठी बघा आपल्या पी डी एफ आपण तयार केलेले आहेत पहा. तुमचे या ठिकाणी बघा फटफट रिव्हिजनसाठी असणारे सिलेबसनुसार सगळे तुम्हाला प्रश्न मिळणार आहेत, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. टोटल बघा या ठिकाणी आठ हजार प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. आणि मित्रांनो आठ हजार प्रश्न काहीच नाहीत बघा, तुम्ही एकदा बसले वाचायला की भरभर भरभर वाचून होतील. दोन तीन वेळेस पेपर येऊस तर तुमची रिव्हिजन होईल. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लवकरात लवकर मला मेसेज करा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा.
कोणत्याही पदासाठी फॉर्म भरलेला असेल, जो काही फोनपे नंबर दिसतोय, गुगल पे नंबर दिसतोय, त्याला दोनशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आपल्याला आणि लगेच अभ्यासाला लागायचं. पहा, गेलेली वेळ पुन्हा येत नाही, नंतर पस्तावा करण्यापेक्षा आत्ताच अभ्यास केलेला बरा, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी नक्की आणि नक्कीच फायदा होईल. पहा, अतिशय आणि अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी आपले एम सी क्यू असणार आहेत, पी वाय क्यू सुद्धा मिळणार आहेत, D M E R भरतीची सगळं काय मिळणार, एकदम निश्चित होऊन अभ्यास करायचा आहे आणि पूर्णपणे लढायचं आहे. बघा, तुम्ही म्हणताना दिवस कमी, परंतु या ठिकाणी शेवटच्या काळामध्ये म्हणजे शेवटच्या दिवसामध्ये शेवटच्या ओव्हरमध्येच या ठिकाणी मॅच जिंकत असते. पहा, आपल्यामध्ये जर जिद्द असेल तर आपण काही पण करू शकतोय. तर लवकरात लवकर नोट्स घ्या, लगेच अभ्यासाला लागा आणि लगेच या ठिकाणी यश आपलं वाट पाहत आहे. त्यामुळे जास्त काही सांगत नाही, लवकरात लवकर दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, लगेच अभ्यासाला लागा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पी डी एफ पाठवून देईल. बघा, जो काही व्हॉट्सअप नंबर आहे त्याला स्क्रीनशॉट टाका.